भारतीय घटनेचे शिल्पकार तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राकेशभाऊ बागडे, ग्रामपंचायत सदस्य खात यांच्याकडून सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा.
महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुट्टा फुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुट्टा फुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, साऱ्या जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. तलवार केली त्यांनी हातातला पेन, एकटाच लढला छाती ठोकून. तलवार केली त्यांनी हातातला पेन, एकटाच लढला छाती ठोकून. वाचा फोडीली मुक्या बाजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.